तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील तर ते चोरी होतील किंवा ते चोरी होणार आहेत आणि याला कारणीभूत तुम्हीच असणार आहेत. मी असं का म्हणतोय, तर अशा घटना घडण्याची शक्यता आहे. ऑनलाईन जे सायबर क्राईम करणारे जे चोर आहेत, म्हणजे तुम्हाला फोन करून मिसगाईड करणारे जे चोर आहेत, ते कशा पद्धतीनं तुम्हाला फसवू शकतात आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, याच्यासाठीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्या अगोदर आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं सर्व लाडक्या बहिणींना आणि त्यांच्या भावांना सर्वांनाच रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही सर्वांनी कष्टानं गेली महिनाभरापासून, 1.5 महिन्यापासून, ज्या वेळेसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे तेव्हापासून तुम्ही कागदपत्रांचा पाठपुरावा करून तुमचे फॉर्म भरलेले आहेत. तुम्हाला अनेक अडचणी आलेल्या आहेत. कुठं तुमचं कार्ड, आधार कार्ड लिंक नाही आहे, तर कुठं तुमचा फोन बँकेशी लिंक नाही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टींच्या अडचणींवरती तुम्ही मात केलेली आहे. अतिशय कष्टाने तुम्ही हा फॉर्म भरून तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र झालेला आहात. आता महाराष्ट्रातल्या हजारो महिलांच्या खात्यावरती पहिल्या 2 महिन्याच्या जे हप्ते आहेत प्रत्येकी 1,500 प्रमाणे असे 3,000 रुपये जमा झालेले आहेत. परंतु तुमच्या जमा झालेल्या पैशावरती, बँकेतल्या पैशावरती म्हणतोय मी, चोरांची नजर आहे. आता तुम्ही म्हणाल की आमचे बँकेतले पैसे चोर कसे घेऊ शकतात, तर याला सायबर क्राईम असं म्हणतात. म्हणजे काय, तर तुम्हाला फसवून फोन केले जातात आणि त्या फोनवरून काही विचारणा केली जाते. तर तुम्हाला कशा प्रकारचे फोन येऊ शकतात त्याची काळजी घ्या आणि तुम्ही स्वतः काय करायचं आहे हेही लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला फोन येऊ शकतात की मी ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरता त्या नेट कॅफेमधून बोलतोय आणि तुमची आता योजना मंजूर झालेली आहे आणि त्या योजनेमध्ये तुमचे पैसे आलेत का, ते पैसे पुढे येणार आहेत का, हे व्हेरीफाय करण्यासाठी मी तुम्हाला एक मेसेज पाठवलेला आहे. त्या मेसेजवरती क्लिक करा आणि तुम्हाला मेसेज क्लिक केल्याच्या नंतर एक OTP येईल, तो OTP तुम्ही आम्हाला सांगा. तर तुम्ही ही चूक करायची नाही. जर तो मेसेज आहे तो तुमच्या बँकेचा अकाउंट त्यांनी आधार कार्डवरचा नंबर घेऊन ते आहे ते हॅक केलेलं आहे आणि जर तुम्ही अशा अनोळखी व्यक्तीला जर OTP सांगितला तर तो OTP समोरच्या सायबर क्राईम करणाऱ्या चोराकडून तो पेस्ट केला तर तुम्ही OTP देणं म्हणजे तुम्ही माझ्या खात्यातून पैसे काढून घ्या अशी परवानगी देणं, अशा प्रकारचा एक अर्थ होतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, अनोळखी व्यक्तीकडून जर तुम्हाला कुठला फोन आला तर त्यांना अशा प्रकारच्या मेसेजवरची कोणतीही माहिती देऊ नका, नंबर 1. नंबर 2, जरी चुकून तुम्ही माहिती दिली तरी त्यांना कोणत्याही प्रकारचा OTP सांगू नका. मग तुम्ही ओळखणार की हे फोन आम्ही ओळखायचे कसे? सगळ्यात महत्त्वाचं तर याच्यामध्ये हिंदी भाषेतून आलेले फोन अवॉइड करा, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. हिंदी भाषेतून अशा प्रकारचे तुम्हाला कोणतेही फोन येणार नाहीत. दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडून तुम्ही हे फॉर्म भरलेला आहे तुमचा लाडक्या बहीण योजनेचा, ज्यांच्याकडून फॉर्म भरलेला आहे त्या नेट कॅफे चालकाचा किंवा तुमची जी आशा स्वयंसेविका आहे, आशा वर्कर आहे, यांचे नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. म्हणजे त्यांचं नाव तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून घ्या आणि त्यांचाच फोन आला आणि जर त्यांना काही माहिती पाहिजे असेल तर त्यांना सुद्धा ह्या माहितीची गरज पडत नाही, पण जर गरज पडत असेल तर नंबर सेव्ह करून ठेवा. अनोळखी नंबरवरून कुठलाही फोन आल्यास त्यांना कोणतीही माहिती सांगू नका. तुमच्या आधार कार्डचा नंबर सांगू नका, पॅन कार्डचा नंबर सांगू नका, बँकच्या पासबुकचं तुमचं फोटो पाठवू नका. हेही सांगण्याची शक्यता आहे की तुमचं बँकचं पासबुक अस्पष्ट दिसतंय, त्याच्यामुळं तुमची योजना बंद होऊ शकते, असंही सांगण्यात येऊ शकतं. तर अशा सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करा. एकदा तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र झाल्याच्या नंतर परत तुम्हाला कोणतीही दुरुस्ती करायची नाही. त्यामुळं तुम्ही कोणालाही अशा प्रकारची माहिती देऊ नका. तुमचं बँकेचं अकाउंट हॅक होऊ शकतं आणि तुमच्याकडूनच माहिती काढून घेऊन तुमच्या खात्यात आलेले माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये किंवा इथून पुढचे किंवा आधीचेही तुमच्या खात्यात असलेले सगळे पैसे गायब होऊ शकतात. त्यामुळे हे नुकसान टाळा. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्की कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.